नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये आपण खूप सोप्या पद्धतीने डॉल केक कसा बनवायचा हे मी तुम्हाला शिकवणार आहे. जर तुम्ही न्यू बिगिनर असाल तर हा व्हिडिओ पाहून हा केक सहजपणे घरी बनवू शकता. जेव्हा लहान मुलींचा बर्थडे असतो तेव्हा या केकची खूप जास्त मागणी असते. या ठिकाणी मी एक किलोचा डॉल केक बनवला आहे. हा केक दिसायला खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो. चला तर मग हा डॉल केक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे डॉल केक बनवताना कोणकोणत्या स्टेप कधी वापरायच्या आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी दोनशे ग्रॅमचे दोन चॉकलेट स्पंज येथे घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी मी व्हिप क्रीम घेतले आहे. व्हिप क्रीम जवळजवळ आपल्याला डॉल केकसाठी तीनशे पन्नास ग्रॅम लागते. तसेच डॉल केकच्या फ्लेवरसाठी मी येथे ट्रफल घेतले आहे. त्यानंतर मी एक प्लॅस्टिकची डॉल घेतली आहे. ही डॉल तुम्हाला बेकरी रॉ मटेरियल स्टोअरमध्ये भेटते. त्यानंतर मी दहा बाय दहाचा कार्डबोर्ड घेतला आहे. हा पण कार्डबोर्ड तुम्हाला बेकरी रॉ मटेरियल स्टोअरमध्ये भेटतो. येथे आपण एक किलोचा डॉल केक बनवणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी येथे एक चॉकलेटचा स्पंज घेतला आहे. तो मी आता ब्रेड नाईफच्या साहाय्याने कट करून घेत आहे. जसा आपण रेग्युलर स्पंज कट करतो त्याप्रमाणेच हा स्पंज कट करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एका स्पंजपासून तीन भाग असे केलेले आहे. आता मी सेकंड स्पंज घेत आहे, तो पण या पद्धतीने कट करणार आहे. मार्केटमध्ये तसा डॉल केकचा साचा पण भेटतो, पण तुम्ही या पद्धतीने दोन स्पंज बनवून एक किलोचा डॉल केक बनवू शकता. आता इथे मी सेकंड स्पंज घेतला आहे, तो पण मी तीन लेअरमध्ये कट करत आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी हा पण स्पंज कट केलेला आहे. आता आपल्याला दोन स्पंजचे पकडून जवळजवळ सहा भाग झालेले आहे. तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो, एक दोन तीन चार पाच सहा असे आपले सहा भाग तयार झालेले आहे. या ठिकाणी तुम्ही नीट लक्ष देऊन पहा, मी दोन्ही स्पंजचे बॉटमचे भाग सर्वात प्रथम खाली ठेवलेले आहे. त्यानंतर दोन्ही स्पंजचे मधले भाग म्हणजे जे मधले लेअर मी कट केले होते ते मी आता यावरती ठेवत आहे. तुम्ही इथे पाहू शकता मधले लेअर मी ठेवले आहे. आता दोन्ही स्पंजचे टॉपचे जे लेअर राहिले आहे वरचे ते आता एक एकावर ठेवायचे आहे. येथे मी सर्व भाग हे सिक्वेन्सनुसारच ठेवले आहे. तुम्ही पण या पद्धतीने स्पंज एकावर एक ठेवायचे आहे. आता या स्पंजचे लेअर मी ब्रेड नाईफच्या सहाय्याने कट करून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी ब्रेड नाईफ तिरपी पकडले आहे आणि असा स्लोप देत मी स्पंज कट करत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने स्पंज कट करून घ्यायचा आहे.
तुम्ही या ठिकाणी पुन्हा पाहू शकता मी ब्रेड नाईफ तिरपी ठेवली आहे आणि खालच्या दिशेने तिरपी नाईफ घेऊन चाललेला आहे. जर तुम्हाला ब्रेड नाईफने स्पंज कट करता येत नसेल तर तुम्ही कात्रीच्या साहाय्याने पण स्पंज कट करू शकता. आपल्याला या ठिकाणी खाली असा जास्त मोठा बेस आणि वरती असा निमुळता शेप द्यायचा आहे. ज्याप्रमाणे डोंगर कसा दिसतो त्याप्रमाणे आपल्याला येथे केकचा शेप द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी सर्व बाजूने स्पंज हा तिरपा कट केलेला आहे. या ठिकाणी आता जो पण काही स्पंजचा चुरा निघाला आहे तो मी आता चुरा सर्वात प्रथम उचलून घेत आहे. हा जो स्पंजचा चुरा उरला आहे तो तुम्ही फेकून द्यायचा नाही, त्यापासून तुम्ही चॉकलेट बॉल बनवू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता येथे डॉल केकचा स्पंज रेडी झालेला आहे. आता हे सहा स्पंज मी एका प्लेटमध्ये सिक्वेन्सनुसार ठेवून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी सर्वात प्रथम टॉपचा एक लेअर उचलला आहे, त्याच्याबरोबर दुसरा लेअर त्याच्या शेजारीच ठेवला आहे. याप्रमाणेच तुम्हाला सिक्वेन्सने एका प्लेटमध्ये स्पंज ठेवायचे आहे. आता जेव्हा तुम्ही केकला लेअरिंग करणार तेव्हा हे स्पंज याप्रमाणे सिक्वेन्सनुसार ठेवायचे आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी पुन्हा सहा स्पंज या ठिकाणी या प्लेटमध्ये ठेवलेले आहे. त्यानंतर मी डॉल केकसाठी आयसिंगसाठी मी क्रीम व्हिप करून घेणार आहे. या ठिकाणी मी तीनशे ग्रॅम सुरुवातीला प्रथम क्रीम घेतलेली आहे. आता ही क्रीम मी बीटर मशीनच्या साहाय्याने एक पाच ते सात मिनटं फेटून घेणार आहे. नेहमी लक्षात ठेवा, क्रीम फेटून घेण्याअगोदर क्रीमचे टेम्परेचर हे एकदम चिल्ड असले पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता आता हळूहळू क्रीम ही घट्ट होत चाललेली आहे. अशा प्रकारे येथे क्रीम फेटून झालेले आहे. आता मी जवळजवळ एकशे वीस ग्रॅम लेअरिंग क्रीम घेणार आहे आणि त्यामध्ये साठ ग्रॅम ट्रफल टाकणार आहे. या ठिकाणी मी डॉल केक चॉकलेट फ्लेवरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी एकशे वीस ग्रॅम क्रीम घेतली आहे आणि त्यामध्ये साठ ग्रॅम ट्रफल टाकलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी एक दहा बाय दहाचा कार्डबोर्ड टर्नटेबलवर ठेवला आहे. आता या कार्डबोर्डला थोडी मी मध्यभागी क्रीम लावून घेत आहे. ही क्रीम का लावून घेत आहे, जेणेकरून आपला स्पंज यावरती ठेवल्यानंतर तो हलला नाही पाहिजे, तो चिटकून राहिला पाहिजे, यासाठी आपण क्रीम लावून घेत आहे. या ठिकाणी मी एक स्पंजचा बॉटमचा लेअर या ठिकाणी सेंटरभागी ठेवला आहे. त्या स्पंजच्या लेअरवर मी आता शुगर सिरप चांगला मारून घेत आहे. जेवढा तुम्ही शुगर सिरप टाकताल तेवढा केक सॉफ्ट लागतो, त्यामुळे शुगर सिरप हा चांगला मारायचा. आता यामध्ये मी सेंटरभागी जी मी लेअरिंग क्रीम बनवली आहे चॉकलेटची ती मी टाकत आहे. त्यानंतर पायलट नाईफच्या सहाय्याने ही क्रीम मी स्प्रेड करून घेत आहे. मी पायलट नाईफ बरोबर सेंटरभागी ठेवले आहे आणि हळूहळू टर्नटेबल फिरवत क्रीम स्प्रेड करत आहे. तुम्ही पण या पद्धतीनेच क्रीम स्प्रेड करायचे आहे. आता यानंतर मी स्पंजचा दुसरा भाग यावरती ठेवणार आहे. यावर मी पुन्हा शुगर सिरप स्प्रेड करत आहे. त्यानंतर या लेअरवर पण मध्यभागी लेअरिंग क्रीम टाकायची आहे आणि ती पुन्हा पॅलेट नाईफच्या सहाय्याने स्प्रेड करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी लेअरिंग क्रीम ही सेंटर भागी टाकली आहे आणि पॅलेट नाईफच्या सहाय्याने ही पण क्रीम मी स्प्रेड करून घेत आहे.
जेव्हा आपण क्रीम स्प्रेड करतो तेव्हा पॅलेट नाईफ अजिबात उचलायचे नाही, ते एकाच जागेत ठेवायचे आहे. आता यानंतर मी तिसरा लेअर यावर केकवरती ठेवत आहे, त्याच्यावर पण मी शुगर सिरप स्प्रेड करत आहे. सेम आपल्याला प्रोसेस करायचे आहे, जोपर्यंत आपल्या सहा लेअर पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला या पद्धतीनेच लेअरिंग करायचे आहे. हा डॉल केक जवळजवळ नऊशे रुपये पर के जी या रेटप्रमाणे विकला जातो आणि ह्या डॉल केकसाठी आपल्याला फक्त तीनशे रुपये एवढाच खर्च येतो. म्हणजे या केक मागे जवळजवळ तुम्हाला सहाशे रुपये एवढा निव्वळ नफा मिळतो. तुम्ही जेवढा जास्त के जीचा केक मोठा बनवताल तेवढा तुम्हाला जास्त प्रॉफिट भेटतं. त्यामुळं जास्तीत जास्त के जीपर्यंतचा केक तुम्ही ऑर्डर घेत चला. अजून एक गोष्ट सांगायचं आहे तुम्हाला, जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त के जीचा केक बनवता तेव्हा त्याला खर्च पण हा कमी लागतो आणि प्रॉफिट जास्त असतो. त्यामुळं जास्तीत जास्त तीन के जी, चार के जी, पाच के जी अशा केकची ऑर्डर घेत चला. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी स्पंजचा टॉपचा लेअर या केकवरती ठेवला आहे. आता याच्या वरच्या लेअरला जास्तीत जास्त शुगर सिरप मारायचा आहे, कारण की जेव्हा तो शुगर सिरप वरती मारतो तेव्हा तो खाली हा थोडा थोडा झिरपत जातो. झिरपत जाताना जो आपण काही फ्लेवर टाकलेला आहे तो तो स्पंजमध्ये चांगला मुरतो, त्यामुळे वरच्या लेअरला चांगला शुगर सिरप मारायचा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी टॉपच्या लेअरला लेअरिंग क्रीम टाकलेले आहे, ते आता पुन्हा पॅलेट नाईफच्या सहाय्याने स्प्रेड करून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पाचही लेअर या स्प केकवरती ठेवले आहे. आता सर्वात शेवटचा लेअर हा बरोबर सेंटर भागी वरती टॉपला ठेवला आहे, त्यावर मी आता शुगर सिरप स्प्रेड करत आहे. यावरती आता आपल्याला लेअरिंग क्रीम लावायची गरज नाही. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जी साईडला जी लेअरिंग क्रीम आली आहे ती आपण पायलट नाईफच्या सहाय्याने आतमध्ये लावून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पायलट नाईफ सरळ उभे ठेवले आहे आणि क्रीम स्प्रेड करून घेत आहे. त्यानंतर पायलट नाईफ थोडी तिरपी करायची आहे आणि वरच्या बाजूला जी लेअरिंग क्रीम आली आहे ती आतमध्ये ढकलून द्यायची आहे. अशा प्रकारे आपले सर्व लेअरिंग क्रीम चांगले स्प्रेड झालेले आहे. तुम्ही पाहू शकता या शेपप्रमाणेच आपला केक झाला पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो सर्व बाजूने आपले लेअरिंग हे चांगले प्रॉपर झाले आहे. आता आपल्याला या केकला आयसिंग करायचे आहे, त्यासाठी मी क्रीम घेत आहे आणि त्या क्रीममध्ये पिंक कलर टाकणार आहे. मी ही डॉल केक पिंक आणि येलो कलरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी आता पिंक कलर या क्रीममध्ये टाकलेला आहे. त्यानंतर हा कलर चांगला क्रीममध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कार्डबोर्डवर जे ब्रेड क्रम्ब पडले होते ते मी पॅलेट नाईफच्या सहाय्याने क्लीन करून घेत आहे. नेहमी लक्षात ठेवा आपला कार्डबोर्ड हा स्वच्छ क्लीन असला पाहिजे, त्याच्यावर क्रीम आणि ब्रेड क्रम्ब नसले पाहिजे. आता मी पिंक कलरच्या क्रीमने आयसिंग करून घेत आहे. तुम्ही येथे पाहू शकता मी थोडी थोडी क्रीम घेऊन केकच्या साईडला लावून घेत आहे.
ज्याप्रमाणे आपल्या आयसिंगची दुसरी स्टेप आहे त्या स्टेपच्या प्रमाणेच ही क्रीम थोडी थोडी या केकला लावून घ्यायची आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी थोडी थोडी क्रीम सर्व बाजूला लावून घेतलेली आहे. सर्वात प्रथम मी बॉटम लेअरला लावले आहे. आता मी वरच्या लेअरला थोडी क्रीम लावून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी थोडी थोडी क्रीम आता वरच्या लेअरला पण लावून घेत आहे. लक्षात ठेवा, आपल्याला आयसिंग ही केकच्या बॉटम लेवलपासून वरती जायचे आहे, त्यामुळे लक्षात ठेवा खालचा भाग पहिला आयसिंगने पूर्ण करायचा आहे, नंतर मधला लेअर, नंतर टॉपचा लेअर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी खालच्या लेअरला प्लेन करून घेत आहे. आता वरच्या लेअरला थोडी क्रीम लावून तो वरचा लेअर क्रीमने पूर्ण झाकून घेणार आहे. आता मी थोडी नाईफ तिरपी करून वरचा लेअर पूर्ण प्लेन करून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता नाईफ मी तिरपी केलेली आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण केक हा क्रीमने कव्हर झालेला आहे. तुम्ही पण याच पद्धतीने स्टेप फॉलो करून हा केक बनवायचा आहे. जेव्हा आपल्याला डोंगरासारखा आकार द्यायचा असेल तेव्हा त्या पायलट नाईफ या पद्धतीने पकडायचे आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण केकला आयसिंग करून झालेले आहे. आता या केकच्या बरोबर टॉपला जी प्लॅस्टिकची डॉल घेतली आहे ती डॉल बरोबर सेंटर भागी लावून घ्यायची आहे. या ठिकाणी मी पहा प्लॅस्टिकची डॉल घेतलेली आहे. आता ही डॉल बरोबर सेंटर भागी उभी करायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी बरोबर ही सेंटर भागी डॉल ठेवलेली आहे. आता हा डॉल केक मी दोन कलरमध्ये बनवणार आहे, पिंक आणि येलो कलरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी आता ह्याला मार्किंग करून घेणार आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी पायलट नाईफ घेतले आहे आणि पायलट नाईफच्या सहाय्याने केकवर मार्किंग करून घेत आहे. जिथे मी मार्किंग केले आहे तिथे मी येलो क्रीमने आयसिंग करून घेणार आहे, म्हणजे बॉर्डर मारणार आहे. आता या ठिकाणी मी आठ नंबरचे नोझल करून या नोझलच्या सहाय्याने या डॉलवर फूल काढून घेणार आहे. तुम्ही सात नंबरचा नोझल वापरूनसुद्धा या डॉल केकवर फूल मारू शकता. या टू डी नोझल वापरूनसुद्धा या डॉल केकवर रोज काढू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी आठ नंबरचे नोझल वापरून या पद्धतीने डॉल केकवर असे छोटे छोटे फुले काढले आहे. ह्या ड्रॉप काढायची सोपी पद्धत आहे, फक्त आपल्याला नोझल हा शून्य आकारात फिरवायचा आहे. नेहमी गोष्ट ठेवा, जेव्हा ड्रॉप हा मारताना दुसरा ड्रॉप हा पहिल्या ड्रॉपला चिकटला पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता माझा पहिला ड्रॉप हा दुसऱ्या ड्रॉपला चिकटला आहे. दोन ड्रॉपमध्ये अंतर नाही असले पाहिजे, ते जवळजवळच असले पाहिजे एकावर एक. आता जिथे मार्किंग आलेलं आहे तिथे आपल्याला ड्रॉप एंड करायचा आहे, मधला पोर्शन हा मोकळा ठेवायचा आहे. आता पुढे जिथे स्टार्ट झाले आहे तिथे मी पुन्हा यावरती ड्रॉप मारत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खालचा ड्रॉप हा वरच्या ड्रॉपला चिकटला गेला पाहिजे.
तुम्ही पण या पद्धतीने ड्रॉप मारून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व केकवर ड्रॉप मारून घेत आहे. जर तुम्हाला या ड्रॉपची प्रॅक्टिस करायची असेल तर एक स्टीलचे ताट घेऊन त्या ताटावर असे ड्रॉप मारून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. अशा प्रकारे आपला डॉलचा सर्व एरिया कव्हर झालेला आहे. खूप छान असे आपले आत्ताच डॉल दिसत आहे. आता मी येलो क्रीम एका पायपिंग बॅगमध्ये भरलेले आहे. इथे पण मी आठ नंबरचे नोझल वापरले आहे. आता या नोझलच्या साहाय्याने मी फक्त इथे आउटलाईनला ड्रॉप मारून घेत आहे सुरुवातीला. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी फक्त ड्रॉप काढत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने आउटलाईन करून घ्यायचे आहे. सर्वात प्रथम बाहेरच्या लाईनला आउटलाईन करायचे आहे, नंतर आतमधला भाग हा छोटे छोटे ड्रॉप काढून कव्हर करायचा आहे. हा डॉल केक खूप सोपा आहे, कोणी पण हा सहजपणे बनवू शकता. आता या ठिकाणी जे पिंक फ्लावर काढले होते त्यावर मी येलो ड्रॉप मारून घेत आहे. यामुळे डॉल केक खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. अशा प्रकारे आपल्या डॉल केकला खालचा भाग हा कव्हर करून झालेला आहे. आता वरच्या भागाला आपण ड्रेसिंग करून घेणार आहे. आता या ठिकाणी मी एक पायपिंग बॅग घेतली आहे. त्या पायपिंग बॅगमध्ये थोडी पिंक कलर आणि थोडी येलो कलर अशी मिक्स केली आहे. आता ही पायपिंग बॅगने मी आता डॉलचा ड्रेस बनवत आहे. फक्त आपल्याला टिपके टिपके क्रीमचे द्यायचे आहे. अशा प्रकारे छोटे छोटे टिपके देऊन तुम्ही डॉलला चांगले कव्हर करायचे आहे. सर्वात प्रथम मी डॉल केकच्या ड्रेसला आउटलाईन करून घेत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने सर्वात प्रथम डॉल केकला आउटलाईन करून घ्यायचे आहे. आता जो भाग रिकामा राहिला आहे त्या भागामध्ये छोटे छोटे ड्रॉप काढून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी वन साईड ड्रेस घेतलेला आहे. तुम्ही पण तुमच्या पद्धतीने वेगवेगळे डिझाईन या डॉलवर करू शकता. जर तुम्हाला इथे शुगर बॉल डॉलला लावायचे असेल तर तुम्ही या ड्रेसला पण शुगर बॉल लावू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला हा डॉल केक रेडी झालेला आहे. खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह ही डॉल दिसत आहे. येथे मी आता टर्नटेबल फिरून तुम्हाला सर्व बाजूने डॉल दाखवत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे डॉल केक आपला या ठिकाणी झालेला आहे. जर या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही ती शंका कमेंटमध्ये मला तुम्ही विचारू शकता. मी त्या शंकेचे नक्की तुम्हाला उत्तर देईल. तुम्ही पण हा व्हिडिओ आज पूर्ण पाहून नक्कीच हा डॉल केक घरी लवकरात लवकर बनवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला यापुढे भेटत जातील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.